नमस्कार मंडळी, तर अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे आपले जेजुरीचे खंडोबा, यांनाच मल्हारी मार्तंड देखील म्हटले जाते. तर या मल्हारी मार्तंडांचा षडरात्र उत्सव आत्ता सुरूच आहे आणि चंपाषष्ठीही लवकरच येत आहे. त्याचबरोबर आपल्या अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी या दोघांमध्ये नक्की नाते काय आहे? काही लोक म्हणतात पती पत्नी, तर अजून काही. तर याबद्दलची संपूर्ण माहिती व त्यामागील कथा मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत ऐका. त्याचबरोबर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आई तुळजाभवानीच्या नावानं उदो उदोही लिहायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. मंडळी, काही लोक म्हणतात की खंडोबा हे शिवशंकरांचा अवतार आहे किंवा शिवशंकर आहेत आणि आई तुळजाभवानी ही पार्वती माता आहे. तर शंकर आणि पार्वती माता हे पती पत्नी आहेत, त्यामुळे खंडोबा देव आणि आई तुळजाभवानीचं नातं हे पती पत्नीचं आहे. पण हे खरंच पती पत्नीचे आहे का? तर अजिबात नाही. यांचं नातं पती पत्नीचं नसून भाऊ बहीण भाऊ आणि बहिणीचे आहे. मंडळी, जेजुरीच्या खंडेरायाने मली आणि मल्य या राक्षसाचा वध करण्यासाठी हा अवतार घेतला. तर हा अवतार शंकरांच्या ऊर्जेतून आणि अंशातून निर्माण झालेला आहे. तसेच आई तुळजाभवानीने कुकुर राक्षसाचा वध करण्यासाठी आणि सती अनुभती यांच्या संरक्षणासाठी त्वरिता हा अवतार घेतला, म्हणजेच तुळजाभवानीचा अवतार घेतला. तर तुळजाभवानीचा हा अवतार म्हणजे पार्वती मातेच्या अंशापासून आणि ऊर्जेपासून निर्माण झालेला अवतार आहे. म्हणजे स्वतः महादेव किंवा पार्वती माता पृथ्वीवर आल्या नाहीत, तर त्यांनी त्यांचा अंश किंवा ऊर्जा पृथ्वीवर पाठवून ज-, जनकल्याणासाठी किंवा सृष्टीच्या कल्याणासाठी हे अवतार घेतलेले आहेत. तसेच भगवान विष्णूंचेही दश अवतार म्हणजे दहा अवतार आहेत आणि विष्णूंनीही स्वतःचा अंशच पृथ्वीवर पाठवून पृथ्वीचं रक्षण केलेलं आहे. ते स्वतः पृथ्वीवर अवतरले नाहीत किंवा पूर्ण रूप आले नाहीत, तर त्यांच्या अंशातूनच हे दहा अवतार निर्माण झाले. तसेच खंडोबांचा आणि आई तुळजाभवानींचा जो अवतार आहे तो त्यांच्या अंशापासून आणि ऊर्जेपासून निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दोघांचे नाते हे भाऊ बहीण असे आहे. त्यामागे एक दंतकथा किंवा पौराणिक कथाही म्हटली जाणार आहे. तर मंडळी, जेव्हा मणी आणि मल्य या राक्षसांसोबत मार्तंड भैरवांचे सहा दिवस युद्ध चालू होते, हे युद्ध रात्रंदिवस चालू होते. त्यावेळेस भैरवांच्या देवगणांमध्ये रात्री युद्ध करण्याची सवय नव्हती, त्यांना त्यामुळे खूप अडथळे निर्माण होत होते. त्याचबरोबर रात्री युद्ध करू शकत नव्हते, कारण असुर माया असुर ही माया करत होते आणि त्यांना त्रस त्या मायेमुळं ते त्रस्त होत होते. त्याचबरोबर अंधकारामुळे त्यांची शक्ती दुगुणित होत होती. तर देवगण हे मागे परतू लागले. तेव्हा खंडोबाने आई तुळजाभवानीला एक निरोप पाठवला आणि त्या ते म्हणाले की हे माते, तू या अडचणीतून मला मदत कर आणि तूच हे अडचण दूर कर. तेव्हा आई भवानीने तेल जाळण्यासाठी बुदली म्हणजे तेल धारण करण्याचे पात्र आणि स्वतःचा काकडा पाठवला. आता तुम्ही म्हणाल की काकडा म्हणजे काय, तर आईने स्वतःच्या साडीचा पदर फाडून त्या पदरापासून पोत तयार केली आणि ती पोत बुदली मध्ये म्हणजे तेलात बुडवून पेटवून खंडोबांच्या हातात दिली आणि एक मशाल ज्योत निर्माण करू झाली. ही ज्योत किंवा ही मशाल घेऊनच खंडोबांनी हे युद्ध जिंकले आणि मणी आणि मल्ल राक्षसांचा वध केला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की रक्षाबंधनमध्ये आपण आपल्या भावांना राखी बांधतो. तर काही ठिकाणी कोणाची परिस्थिती नसते राखी बांधण्याची, तेव्हा ते कुठलाही धागा, कपड्याचा धागाही आपल्या भावाला बांधू शकतात. किंवा एखाद्या स्त्रीने आपला कपडा फाडून एखाद्या पुरुषाला जर तो हातामध्ये बांधला तर ते त्यांचं नातं हे भाऊ बहिणीचं होतं असे म्हटले जाते. तसंच आई तुळजाभवानीने खंडोबांच्या खंडोबांच्या मदतीसाठी स्वतःचा साडीचा पदर फाडून त्याची पोत बनवून खंडोबांना दिली आणि खंडोबां यामुळे खंडोबांचे आणि त्यांचे नाते हे भाऊ बहिणीचे झाले. मंडळी, खंडोबांचा हा पूर्ण अवतार भैरव आहेत आणि भैरवांचा पूर्ण अवतार स्वतः महादेव आहेत. तर मंडळी, भैरवांच्या भैरवांचा अवतार हा सतींच्या शक्तिपीठांचं संरक्षण करण्यासाठी झालेला आहे. त्याचबरोबर सतीचा अवतार जेव्हाही धारण झाला तेव्हा तिथे भैरवांचा अवतार देखील धारण झाला. त्याचबरोबर कालभैरवांनी सतीच्या रक्षणासाठी आणि शिव म्हणजे शंकरांचा अपमान झाल्याबद्दल ब्रह्मदेवांचे मस्तक उडवले होते. त्याचबरोबर आपण जर शक्तिपीठाचं दर्शन घ्यायला गेलो तर पहिल्यांदा आपल्याला भैरवांचं दर्शन घ्यावं लागतं, कारण भैरव भैरव हे सतीच्या द्वारांसमोरच रक्षण करण्यासाठी बसलेले असतात. मंडळी, जेजुरीचा खंडोबा आणि आई तुळजाभवानी यांचं नातं पती पत्नीचं नसून हे भाऊ आणि बहिणीचे नाते आहे. त्याचबरोबर मायलेकाचंही नातं मानलं जातं. तर ही संपूर्ण माहिती, त्या मागची कथा तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आई तुळजाभवानी मातेच्या नावानं उदो उदो असंही लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.